हॅलो नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे भोपळ्याचे घारगे. तर आता जाऊया आपण किचनमध्ये आणि रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे साल काढून. आता आपण किसून घेऊया तो बारीक. तर हा बघा, अशा प्रकारे मी किसणीवर किसून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे चांगला. तर मी शिजत ठेवते. एका भांड्यामध्ये मी घालून घेतलं आहे सगळा किसलेला भोपळा आणि त्याच्यामध्ये एक ग्लास होईल एवढं पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, शिजत आला आहे बऱ्यापैकी भोपळा शिजलेला आहे. एक 15-20 मिनटं लागतात शिजायला. तर इथं शिजवून झालं आहे. आता शिजलेल्या भोपळ्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे मी आणि ते मिक्स करून घेते भोपळ्यामध्ये. व्यवस्थित आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी इथे गॅस बंद केला आहे कारण भोपळा आपला गरमच आहे, त्याच्यामुळे गूळ विरघळेल. आणि जर तुम्हाला जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडा वेळ शिजवून घेऊ शकता अजून, नाहीतर मग तसंच ठेवलं तरी चालेल. तर आता मी गॅस बंद केला आणि याच्यामध्ये आता थोडीशी वेलची पावडर घालते टेस्टसाठी आणि स्मेलसाठी. तर हे पण मी मिक्स करून घेते आणि आता आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे मी तांदळाच्या पिठामध्ये घारगे बनवणार आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकता किंवा थोडं गव्हाचं पीठ आणि थोडं तांदळाचं पीठ घेऊन मिक्स करून बनवलं तरी चालेल, पण तांदळाच्या पिठामध्ये जास्त टेस्ट लागते, छान लागतात आणि खूप चविष्ट होतात. तर तुम्ही तांदळाच्या पिठामध्ये पण नक्की करून बघा. तर इथे मी आता तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपल्याला थोडं थोडं पीठ घालून मिक्स करायचं आहे कारण ह्याच्यामध्ये आपण पाणी वापरणार नाही आहोत. जे आपण मिश्रण भोपळ्याचं शिजवून, भोपळा जो आपण शिजवून घेतला आहे तर त्याच्यामध्येच आपल्याला जेवढं पीठ राहील तेवढं घालून मिक्स करून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर मी इथे थोडं थोडं मिश्रण जे आहे ते घालून मग भिजवून घेते. त्याच्याप्रमाणे आपल्याला पीठ जेवढं लागेल तेवढं आपण घ्यायचं आहे. तर मी इथे थोडं थोडं मिश्रण आहे ते घालते आणि भिजवून घेते पीठ. इथे तुम्ही थोडंसं पिठामध्ये मीठ जर थोडंसं मिक्स केलं तरी चालेल, तरी टेस्ट छान येते. तर मी मीठ जरासं घातलेलं आहे आणि आता मी भिजवून घेते पीठ. तर हे बघा, अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही केलं आहे. आणि एक 15 मिनटं मी असंच झाकून ठेवणार आहे. तर 15 मिनटं झालेली आहेत आणि पीठ बघा किती छान सॉफ्ट झालेलं आहे. आणि आता मी इथे वडे जसे आपण थापून घेतो हाताने तशा प्रकारेच घेणार आहे. तुम्ही जर लाटून घेतलं तरी चालेल. तर मी इथे एक प्लास्टिकची छोटी पिशवी घेतली आणि त्याला थोडंसं तेल लावलं आहे. आणि आता आपण छोटे छोटे गोळे करून जशा प्रकारे आपण वडे बनवतो तर तशाच प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत घारगे. आणि नंतर मग आपल्याला तळून घ्यायचे आहेत चांगले. तर मी इथे थोडेसे अगोदर बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग तळायला घेईन. तर हे बघा, सहज तेल लावलं, पिशवीला तेल लावल्यामुळे ते सहज उचलतात. तर आपण अगोदर आपले जे घारगे आहेत ते बनवून घेऊया थोडेसे.
हे बघा, मी थोडेसे इथे बनवून घेतलेले आहे आणि तेल पण गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल आपण गरम झालं आहे का ते चेक करूया अगोदर. मी थोडासा पिठाचा गोळा जो आहे तो घालून बघते तेल गरम झालेलं आहे की नाही. तर हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. तर इथे मी घारगे जे आहेत बनवून ठेवलेले तर ते तळून घेते आता. तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि ते खरपूस रंगावर आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. टेस्टला खूप छान लागतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि कलर बघा किती छान आला आहे, स्मेल पण खूप छान सुटला आहे. तर आता आपण अशाच प्रकारे जे सगळे घारगे जे आपले आहेत ते भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. आणि हे बघा, आपले छान असे भोपळ्याचे घारगे किंवा भोपळ्याच्या घाऱ्या असेही म्हणतात, तर छान तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान टेस्टी लागतात आणि छान लागतात. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.